चला तर विद्यार्थी मित्र हो, आज आपण शिकणार आहोत वर्तुळाचा परीघ. एका फुटबॉल मैदानाची त्रिज्या चौऱ्याऐंशी मीटर आहे, तर मैदानाचा परीघ किती? चला तर आपण मग सूत्र लिहून घेऊ. वर्तुळाचा परीघ बरोबर काय मग दोन पाय आर. चला मग आपण मग याच्यामध्ये काय टाकून घ्यायच्या, किमती टाकून घ्यायच्या. दोन गुणिले पाय म्हणजे बावीस छेद सात गुणिले आर म्हणजे किती चौऱ्याऐंशी. सात एक सात, सात दो इथे किती उरलं एक, सात दोने चौदा. मग काय आलं खाली दोन गुणिले बावीस गुणिले बारा. मग काय करायचं पुन्हा बावीस दुने चौवेचाळीस गुणिले बारा बरोबर बार चौक अठ्ठेचाळीस, ह्याचे किती आले चार, बार चौक अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न, पाचशे अठ्ठावीस मीटर. काय राहणार त्याचा परीघ. अशा प्रकारे तुम्ही पर वर्तुळाचा परीघ काढू शकता. धन्यवाद.